हॅलो, अभिजित पाटील आहेत का धाराशिव कारखान्याचे?
हा. हो, बोलतोय. होय.
मी शेतकरी बोलतोय खडकी घाटून. माझं नाव आहे वाघरामार यांना साहेब.
हा.
ते बबनदादा शिंदेच्या कारखान्याची माढ्याची लोक आलते आणि मग आबाबद्दल विरोधीत बोला तुम्ही म्हणून असं भयभीत होते लोकांना आमच्या गावामध्ये.
हा, नमस्कार, बोला की.
तर चार पाच लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या.
बर.
मी म्हणलं ह्यांचा उसळ गेला नाही आणि काय नाही, कशाच्या मुलाखती घेतात? मग नाही नाही म्हणले, दुसऱ्या ते काही लोकांनी त्या सावंतचं नाव घेतलं, काही क- त्या ह्याच्या मारोड्याच्या कारखान्याचं नाव घेतलं.
हा. हा.
ते म्हणले नाही नाही नाही, अभिजित पाटलाबद्दलच बोलायचं.
हा.
अरे मी म्हणलं ह्यांचा उसच गेला तर काय बोलतात म्हणलं हे. त्या बाबतीत त्यांना तुमच्याबद्दल असं रॉंग बोला म्हणायचे. आणि काही ज्या लोकांचा ऊस गेला नाही, काही गावातल्या तर चार पाच मुलाखती घेतल्या त्यांनी.
बर, खोटं. हा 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 खोटं करत असतील.
पण मी म्हणलं अभि आणि रवळसगावर चहा पेत होतो आम्ही. मी म्हणलं अभिजित पाटील देवासारखे माणसं आहेत, काटा क्लिअर आहे, ऊसाचं बिल टायमाला देतात.
हा हा.
एक आ दोन तीन दिवस आठ दिवस मागं पुढे होऊ शकतो म्हणलं बिलाचं. मग ते उठून पळाली तिथून.
हा.
आणि एक एका माणसाला गाठायचं ना आपलं रानात दोन किलोमीटर न्यायचं आणि त्याची मुलाखत घ्यायची, असं असं बोला म्हण.
बर बर. हा.
आमच्यातला एक शेतकरी म्हणला ह्या सावंतने बिल दिलं नाही, मारोड्याने बिल दिलं नाही, आ त्यांचं नाव घेऊ नका म्हणले, अभिजित पाटलाचं नाव घ्या असं म्हणायचे ते. आणि माढा कारखाना कारखान्याचे लोक होते ते, बबनदादा शिंदेच्या कारखान्याची.
हा.
अशा इथं खाली आपल्याकडे गजानन तुम्ही चालवतात ना, तिकडे सुद्धा काय त्यांनी मुलाखत घेतली.
हा, नाही. हो. अं, नाही, इलेक्शन लागले आता.
हे इलेक्शन लागले बाबा, आम्ही ना पाठीमागे आठ आठ दिवस येऊन तिकडे प्रचार करतो आणि तुम्ही निवडून बी येणार आहेत, तसं काही अडचण नाही.
होय होय होय.
पांडुरंग तुमच्या पाठीमागे आहे.
होय. हा, धन्यवाद धन्यवाद. काय साडेतीन हजार भाव दिल्यामुळे काय झालंय, यांच्या पोटात कालवायला लागले, लोक यांना विचार लागली ती, म्हणून ही काहीतरी खोटं करून बदनाम करायचं चाललंय.
<laughs> हो, हा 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 हो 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 हा बदनाम करायचं राव आहे त्यांचं. आमच्या लक्षात आलं ना.
हा.
दुसऱ्या कारखान्याचं नाव घेतलं की मी म्हणलं चोराखळीचा भाव विचारा, ह्याचा विचारा, त्या ते म्हणले नाही नाही ते ह्याचं नाही विचारायचं, बाकीच्या कारखान्याचं नावच घेऊ नका म्हणायचे, फक्त त्यांच्याच कारखान्याचं नाव, त्या अभिजित पाटलाचं नाव घ्या म्हणायचे.
हम्म.
आम्ही म्हणलं बिल व्यवस्थित येते, काटाव क्लिअर आहे म्हणलं त्या माणसाचा आणि सगळं ओके असं तुम्ही असं रॉंग का म्हणून बोलला होतात? नाही नाही म्हणले तुम्ही तुम्ही बोलू नका म्हणले सर, तुम्ही बोलूच नका.
हा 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 हा.
हां आता ते खोटं करायला लागले.
खोटं करते ती, पण खोटं टिकत नसतंय. काय हं.
नाही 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 ना नाही ना बा.
होय, आणि विठ्ठलाच्या आहे ना आपल्या पाठीशी, विठ्ठल आपल्याला यांना बघून घेतो पांडुरंग, आपल्याला काय.
हो आहे ना, पांडुरंग आहे ना. हो चालते चालते, ओके ओके हो.
हो, धन्यवाद धन्यवाद बरं का. ओके, प्रचारात या माझ्या.
मी येतो आबा, शंभर टक्के येतो. आठ दिवस स्वतःची गाडी घेऊन येतो मी.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> हो thanks आबा.
ओके हो.
हो.